Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. कोल्हापूर येथील सिद्धगिरी महासंस्थान आयोजित धर्मध्वज स्तंभाचे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन. कोल्हापूर येथील सिद्धगिरी महासंस्थान आयोजित धर्मध्वज स्तंभ उद्घाटन आणि संत समावेश महासंमेलनाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उपस्थित राहून वृक्षारोपण करून संपूर्ण राज्यभरातून मोठ्या संख्येने आलेल्या साधू संतांचे स्वागत करून त्यांना सन्मानित केले. कार्यक्रमाच्या अखेरीस या महासंमेलनासाठी आलेल्या साधू संतांना अन्नदान सेवा केली व कनेरी मठात महासंमेलनाचे आयोजन केल्याबद्दल श्री अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामींचे आभार मानले. तसेच ते पुढे म्हणाले, याच सिद्धगिरी मठात पंचमहाभूत लोकोत्सव साजरा करण्यात आला होता. राजसत्तेपेक्षा धर्मसत्ता ही कायमच मोठी आहे आणि राज्य चालवताना आम्हाला आपल्या सर्वांच्या मार्गदर्शनाची गरज असल्याचे मत यावेळी व्यक्त केले. राज्यात गोमातेला राजमाता घोषित करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय आम्ही घेतला. गोमातेला खायला मिळावे यासाठी गायीमागे पन्नास रुपये देण्याचा निर्णय देखील घेतला असल्याचे सांगत जोपर्यंत हे सरकार अस्तित्वात आहे तोवर गायीला कुणीही हात लावू शकणार नाही असेही यावेळी स्पष्ट केले. देशी गायींच्या प्रजातींना संरक्षण देऊन त्यात वाढ करण्यासाठी नक्की प्रयत्न करू असे देखील या प्रसंगी सांगितले. आम्ही हिंदू आहोत आणि हिंदू हिताचे रक्षण करणे आम्ही आमचे परम कर्तव्य समजतो. मात्र परमधर्माचा द्वेष करणे म्हणजे आमचे हिंदुत्व नव्हे तर समाजातील सर्व घटकांना सोबत घेऊन पुढे जाणे हे आमचे हिंदुत्व आहे. सर्वसामान्य लोकांना आधार देणे, गरिबांच्या डोळ्यातील अश्रू पुसणे, महिला भगिनी, शेतकरी, कष्टकरी, कामगार सर्वांना न्याय देणारे धोरण राबवणे हेच आमचे हिंदुत्व असल्याचे यावेळी अधोरेखित केले. तसेच शासन घेत असलेले लोकोपयोगी निर्णय, कल्याणकारी योजनांची माहिती सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्यास मदत करावी एवढीच अपेक्षा यावेळी बोलताना व्यक्त केली. यावेळी सिद्धगिरी महासंस्थान कनेरी मठाचे संचालक श्री अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामी महाराज, महंत रामगिरी महाराज, परमपूज्य योगी निरंजननाथ महाराज, देवव्रत महाराज वासकर, गहिनीनाथ महाराज औसेकर, माणिक महाराज मोरे, जीवन विद्या मिशनचे प्रल्हाददादा पै, धर्मवीर आध्यात्मिक आघाडीचे अध्यक्ष अक्षय महाराज भोसले, खासदार धैर्यशील माने, माजी खासदार संजय मंडलिक तसेच राज्यभरातून आलेले साधू संत आणि आध्यात्मिक क्षेत्रातील मान्यवर आणि वारकरी संप्रदाय मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.